हॅलो गाईज, तुमच्या माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे स्वामी प्रकट डे. मी आता स्वामींना आता
बोल.
गाईज, मी माझ्या स्वामींच्या अंगावरती, स्वामींच्या वरती.
त्यांना आंघोळ घालतेस का?
हा. स्वामी, डोळे बंद करा स्वामी आता.
<laughs> स्वामींना डोळे बंद करायला सांगते. अरे वा, माझी सोनुडा.
मी खरं भक्त बनत आहे.
कोणाची? स्वामीरायांची?
सगळ्यांची.
अरे, स्वामींची भक्ती करतेस ना तू?
हा, त्याच्यासोबत सगळ्यांची पण करेन आता.
इकडे बघ.
<laughs> त्याला हात धुते.
किती क्यूट आहेत ना स्वामी.
हा, आता बघू आता मी त्याचं कॉपी खेळली.
छोटेसे.
हा पाणी वेस्ट आहे करून त्याचं, म्हणून थोडंसं पायावर पण टाकूया, चालेल?
झालं? चोळ त्यांना आता.
पकड, थांब.
काय करतेस ना तू?
त्यांना चोळते थोडंसं थोडंसं.
<laughs> स्वामींना आता आपण आहे ना दुधाने पण स्नान करूयात. हा.
आई ग.
अरे वा, डोक्यावरून घाल.
डोक्यावरून किती घालू मम्मा? जाम वेळ घातला.
स्वामींना बोल की स्वामी माझ्या पाठीशी राहा.
स्वामी, स्वामी माझ्या पाठीशी राहा आणि स्वामी मला ना एक्झाममध्ये पास करून टाका.
पास काय बोलतेस म्हणून, तू पास तर ऑलरेडी होणारच आहेस.
हां हां, सॉरी सॉरी सॉरी.
फर्स्ट नंबर नाही येऊ देत म्हणा त्यांना.
हा, स्वामी म्हणजे फर्स्ट नंबर येऊ दे. मी तुमच्याशी
कारण की स्वामी ही जर का नुसते हिने कमी मार्क्स काढले तर हिला काहीच नाही भेटणार आहे आमच्याकडून, आणि तुम्ही पण हिला काहीच नका देऊ. हा, बघू इकडे स्वामींना.
गाईज, तुम्ही बघू शकता स्वरा कशी स्वामींना पुजतीये. आज तिने खरोखर स्वामींचं सगळंच केलंय ना.
साईबाबा नाही, साईबाबा आणि स्वामी बोलत असते की ही एवढी एवढी भक्त ती आमची सेवा करते.
फुल वाहा म्हणून.
अरे, मी नीट पुसलंच नाही. राहू दे. कुठे टाकू?
हां, ठेव तिथे त्यांचे आणि त्यांना नमस्कार कर. आता क्लासला जा. साईबाबांना पण वाहा.
छोटे छोटे छोटसा.
<laughs> हे घे. सगळ्यांनाच ठेव मग जरा आता फुलं. गणपतीला. हां, ठेव तिथे. हे घे.
Bye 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 bye. आता चालली ट्युशनला. आता आम्ही जाणार आहोत स्वामींच्या मठात. तर चला. लिपस्टिक बघा.
चालू आहे ना. हे बघ, हे असं हलतं ना, ते त्या ह्याच्याने कमी कमी हलत जातं.
अगं, आता स्टॉप कर. अगं, हललं ना.
बाय. नाही गे.
नाही.
गाईज, आता मी पोहोचलेलो आहोत स्वामींच्या मठात.
मग आता?
आता मग आता पोहोचलेलो.
आता खूप ट्रॅफिक लागली.
आता जाम ट्रॅफिक लागलेली आहे. आम्ही मधून कुठून तरी निघालो बघा.
आमचे पप्पा आहेत ना सुपर डुपर बाईक वाले.
मग.
<laughs> बरं गाडी घालतात.
हा.
बापरे, खूप लाईन असणार आहे आता आणि
आता जामच लागेल. आता आरतीच चालू असेल आता.
आरतीचा पण टायमिंग झालेला असेल, पण बायका येतात म्हणजे नसेल हो आरती.
हा.
काय वाटतंय? चलो, फटाफट फटाफट जाके दर्शन लेंगे स्वामी जी के.
अ, अ, अ.
प्रचंड अशी गर्दी आहे, बापरे.
लाईन बघ कुठं आहे.
अय्या अय्या.
सिनियर सिनियर
काळोखात दिसत पण नाहीये.
काय समजलं ना मी काय बोलतोय?
<laughs>
बाकी अटेंडन्स तर तू टेन्शन नको घेऊ.
बोल.
इथं जाम गर्दी आहे, बघू शकता.
हा नंबर पण त्याचा
गाईज, गर्दी खूपच आहे.
ठीक आहे, मी त्याला फोन करून सांगतो फर्स्ट शिफ्टला जाऊन.
गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही एंट्री करायची आहे.
एंट्री करायची. दीदी दीदी वाजव तुला, मी काढते इकडे. काढलाय.
तर चला, मी तुम्हाला स्वामींचे दर्शन दाखवते, चला. आणि घे मम्मा.
पण ते त्याच्यात टाकू नको बाप्पाला.
त्याच्यावरती नाही, ह्याच्यावरती टाकायचं.
काढलं रे.
पण गुलाबजामुन, मला पण गुलाबजामुन का?
गुलाबजामुन काय?
मला पण गुलाबजामुन घे.
रोज उठून गुलाबजामुन खाऊ नकोस.
चला आता आम्ही
आता आम्ही पोहोचलो.
आता आम्ही पोहोचलो फायनली.
अगं, काळोखात दिसणार नाहीस तू.
इथे आता आपला ब्लॉग संपलेला आहे. म्हटलं आजचा तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत.
तोपर्यंत ठीक आहे, बाय बाय.